नमस्कार, आज आपण माजलगावला आलेलो आहोत. माजलगावचे लोकप्रिय नेते आमदार प्रकाश दादा सोळंके यांच्याकडे आपण आलेलो आहोत. माजलगाव मतदारसंघातील वडवणी तालुका या भागामध्ये काही भागामध्ये पाऊस कमी असल्यामुळं जे पाझर तलाव छोटे छोटे जे आहेत ते भरले नव्हते आणि त्या ठिकाणी पाणी सोडण्याची मागणी गावकऱ्यांनी आणि लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे अध्यक्ष राज पाटलांनी केली होती. या मागणीची दखल घेऊन प्रकाशदादांनी प्रशासकीय पातळीवर प्रयत्न केले आणि पाणी सोडण्यासाठी सूचना केल्या आणि पाणी सोडण्यात आलेले. हे पाणी आता तलावापर्यंत येऊन पोचलेले. हा पाण्याचा जो प्रश्न आहे तो दादांनी सोडवलेला आहे. गावकऱ्याकडून दादांचं धन्यवाद व्यक्त करण्यात येत आहे. दादा, माजलगाव मतदारसंघातील काही भागामध्ये अजूनही पाऊस कमी आहे. पाणी पातळी तलावाची कमी होती. राजपाटलांनी पाणी सोडण्याची मागणी केली, तुमच्याकडे केली, तुम्ही दखल घेऊन ते पाणी सोडलेले. किती दिवसात तलाव भरू शकतात, किती पाणी सोडण्याच्या सूचना?
मग ॲडव्होकेट राज पाटील यांनी माझ्याकडं चिंचोटी, मामला आणि तिगाव या तीन जे काही छोटी धरणं आहेत त्याच्यामध्ये पुरेसा पाणीसाठा नव्हता, म्हणून अप्पर कुंडलिका आता ओव्हरफ्लो होऊन वाहू लागलेलं आहे. त्याच्याऐवजी कॅनॉलनी या तलावामध्ये पाणी भरून घ्यावं अशी प्रकारची विनंती केली. ती अतिशय रास्त अशी विनंती होती आणि त्यामुळं मी महामंडळाचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर असतील किंवा कार्यकारी अभियंता असतील यांच्याशी संपर्क साधून ही जी काही रास्त मागणी आहे त्याची दखल घेऊन हे पाणी आपण सोडायला लावलेलं आहे. मामला आणि चिंचोटीमध्ये प्रत्यक्षपणे पाणी चालू झालेलं आहे भरण्याचं काम आणि तिगावच्या बाबतीत काही तांत्रिक अडचणी आहेत, तिथल्या वॉल आता उपलब्ध करायचा होता तो उपलब्ध करून दिलेला आहे आणि लवकरच तिगाव तलावामध्ये सुद्धा हे अप्पर कुंडलिकेचं पाणी पोहोचेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. शेतकऱ्याची शेती ही पाण्यावरती अवलंबून आहे आणि त्यामुळे या छोट्या तलावाच्या माध्यमातून निश्चितपणानं हे पाणी उपलब्ध झालं तर चांगल्या प्रकारची शेती या ठिकाणी होऊ शकते आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळू शकतं. याच्यामुळं निश्चितपणानं या अप्पर कुंडलिकेसारखा मोठा प्रकल्प तो भरल्यानंतर छोटी तलावं भरणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. या भावनेतून मी या प्रश्नाकडं पाहतो आणि मला आनंद आहे की आता हे दोन तलावं म्हणजे लवकरच पूर्णपणे भरतील आणि तिगावचा तलावही भविष्यकाळामध्ये भरून घेण्याचं काम आपण निश्चितपणानं करू.
दादा, बऱ्याच वेळा या भागामध्ये पाणी टंचाई निर्माण होते, तिगाव असेल किंवा चिंचोटी ह्या वडवणीच्या खालच्या भागामध्ये.
ज्या वेळेस सोन्नाखोटा प्रकल्पात पाणी भरपूर असेल आणि इकडं पाणी कमी पडेल त्यावेळेस आता ही कंटिन्यू अशी तरतूद होईल?
निश्चितपणानं ते जेव्हा पाणी उपलब्ध आहे तर या तलावामध्ये पाणी सोडण्याला कुठलीही काही अडचण आहे असं मला वाटत नाही आणि त्यामुळंच हा प्रश्न आपण हाती घेतला आणि ही कायमस्वरूपी आता म्हणजे व्यवस्था त्या ठिकाणी आपण निर्माण केलेली आहे. जेव्हा जेव्हा या तलावामध्ये पाण्याची गरज भासेल तेव्हा अपर कुंडलिकेच्या माध्यमातून या तलावामध्ये निश्चितपणानं पाणी सोडलं जाईल.
तुम्ही अत्यंत महत्त्वाची योजना एक हाती घेतलेली आहे. जे वडवणी तालुक्यातील गाव आहेत जे पाण्यापासून वंचित होते अशा गावासाठी शासन स्तरावर प्रयत्न करून साळिंबा उपसा जलसिंचन योजना तुम्ही हाती घेतली आणि तिचं मूर्तरूपाकडं वाटचाल सुरू आहे असं पाठीमागं तुम्ही सांगितलं होतं. आता ह्या योजनेची कुठवर वाटचाल आहे आणि कशा पद्धतीने ती योजना राबवली जाईल?
हे पहा, शासनाने या योजनेला मान्यता दिलेली आहे. शासन खर्चानं ही योजना होती आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यावरती एक रुपयाचाही भार किंवा सातबारावर बोजा पडण्याचं काम होणार नाही. शासनाने वडवणी तालुक्याची जी काही दुष्काळी परिस्थिती आहे ती विचारात घेऊन जवळजवळ 5,500 हेक्टर जमिनीला पाणी देण्याची ही योजना आहे आणि त्यामुळं आता प्रशासकीय पातळीवरती जो जायकवाडी टप्पा 2 हा माजलगावचा प्रकल्प याच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेच्या बाबतीमध्ये शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत आणि लवकरच एक पुढच्या 15 दिवसामध्ये मला वाटतं की ही प्रशासकीय मान्यता प्राप्त होईल, सुधारित प्रशासकीय मान्यता. आणि त्या सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये साळिंबा उपसा सिंचनला जो काही खर्च लागणार आहे त्यालाही मान्यता मिळणार आहे आणि त्याच्यानंतर टेंडर काढून या योजनेचं काम प्रत्यक्षपणे सुरुवात होईल.
किती दिवसात हे काम साधारण पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांना कधी पाण्याचा फायदा होईल?
आता हे ही मोठी योजना आहे, त्यामुळं वर्ष दीड वर्षाचा काळ तर लागेलच याला, परंतु पहिल्यांदा हे सुधारित प्रशासकीय मान्यता होणं, त्याचं टेंडर काढणं हे महत्त्वाचे टप्पे आहेत. ते टप्पे पार काढल्यानंतर 1 ते 1.5 वर्षात या योजनेला मूर्त स्वरूप येईल असं मला वाटतं.
धन्यवाद दादा. वडवणी तालुक्यातील जे पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि उन्हाळ्यामधील जी पाणी टंचाई आहे ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन दादांनी सोन्नाखोटा येथील अप्पर कोंडलिका प्रकल्पाचं पाणी कॅनलद्वारे सोडण्याची सोय केली आणि आज ते प्रकल्प छोटे छोटे प्रकल्प पाण्याने भरत आहेत आणि ज्या ज्या काळामध्ये खालच्या तलावांना पाण्याची गरज लागेल त्या त्या काळात वरी जर पाणी उपलब्ध असेल तर ते कंटिन्यू पाणी सोडण्याची सोय आपण प्रशासनाच्या माध्यमातून करू, असंही दादांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सर्वात महत्त्वाची योजना असलेली साळिंबा उपसा जलसिंचन योजना, ही योजना शासन स्तरावर मंजुरी मिळालेली आहे. दादांच्या प्रयत्नातून ही योजना कार्यान्वित होत आहे आणि अवघ्या वर्ष दीड वर्षामध्ये ही योजना शेतकऱ्यांच्या उपयोगाला येईल, शेतकऱ्यांच्या बांधावर त्याचं पाणी उपलब्ध होईल आणि शेतकऱ्यांचा जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा, तो सुटल, अशा पद्धतीची ग्वाही या ठिकाणी दादांनी दिलेली आहे. नक्कीच दादांचं विकसित नेतृत्व माजलगाव मतदारसंघातील शेतकरी, सामान्य माणूस ते तळागाळातील जनतेच्या जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी उपयोगाला येत आहेत. नक्कीच दादा, सर्वसामान्य जनता तुमच्या या नेतृत्वावर त्यामुळेच फिदा आहे. पुढील काळामध्ये नक्कीच शेतकऱ्यांची उन्नती दादाच्या माध्यमातून झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. दादा, तुम्ही आमच्यासंग चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. News 24 live, Suryoday, MDL news आणि साप्ताहिक गदरसाठी मी अशोक निपटे, माजलगाव.